जुन्नर तालुक्यातील निरगुडे या ठिकाणी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा प्रथम स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. SSC 1986 मध्ये निरगुडे हायस्कूलमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. सकाळी 8:30 वाजता ग्रामदैवत हनुमंतराया यांना अभिषेक घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निरगुडेमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून गुरुजनांना सन्मान सोहळा व शाहीर जालिंदर शिंदे यांचा पोवाडा हा कार्यक्रम सादर करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना भोजन देण्यात आलं. माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. तसेच माजी विद्यार्थी संघ स्थापन करून शालेय विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं मोलाचं कार्य आम्ही हाती घेणार आहोत, असं मत अरुण आसवले यांनी व्यक्त केलं. यावेळी निरगुडे गावातील विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुझी पार्वती, अरे तीच ही बानुबाई. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन,
टाळी टाळी मराठी टाळी. हा खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
जाऊनी चंदनपुराला पाहतो या बानूच्या घराला. हे भुरळा पडली वेणा, देव भुलून या कसा गेला.
देव भुलनिया कसा गेला, देव भुलनिया कसा गेला.
अरे होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीन.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
ए अहो बानूला ठेवूनी मनात. इको थोडा कमी करा, इको कमी करा. हो बानूला ठेवूनी मनात, जागून या दिनी रात, राहून साऱ्या धनगरात, खातो या ताकमध्ये भात. अरे ध्यास होत मनी तिला वचनात गुंतुनी, म्हणे होतो मी तुझा धनी, जाणे अंतरीची गुण त्या खंडोबाची कारवारीन. झाली बा
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू
धनगरी. जोडा शंभू पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा. जोडा शंभू पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा. योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा. अरे तोचा दिनात त्याने धावली जगिरीत, तिचा आली कलियुगात, सांगे साऱ्याला चंदन त्या खंडोबाची कारभारीन.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन,
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. येळकोट येळकोट सदानंदाचा.
संत तुकाराम विद्यालयाचे मुख्याध्यापक, या गावचे सरपंच, उपसरपंच, मान्यवर सगळे मंडळी आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे हा समारंभ ज्यांनी घडवून आणला ते 86 बॅचचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी. जवळजवळ 39-40 वर्ष झाले या विद्यार्थ्यांना एकत्रित पाहण्याचा आज योग आला. मी 81ला या ठिकाणी लागलो आणि 90पर्यंत ज्या काही बॅचेस या शाळेतून बाहेर पडल्या.
ह्या 9-10 वर्षाच्या काळामध्ये आजच्या या हेडमास्तरांना मी सांगू इच्छितो की आपली जी इमारत आहे ती इमारत पूर्ण करण्याच्या कामी ह्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी भरपूर श्रमदान केलेलं आहे. गावाने फार मोठी मदत करून ही वास्तू उभी केली. त्यामुळे आज या वास्तूचं स्वरूप आपल्याला जे दिसतंय याच्या पाठीमागे ह्या निरगुडे गाव किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे, बेलसर वगैरे, तर या ठिकाणच्या ग्रामस्थांचा फार मोठं योगदान आहे. शाळा जरी संस्थेची असली तरीसुद्धा खऱ्या अर्थाने त्याला हातभार जो लावला आहे या वास्तू या ग्रामस्थांच्या मदतीने ती वास्तू उभी राहिलेली आहे. आणि या मुलांचं कौतुक असं की त्यावेळेला दुपारच्या सुट्टीमध्ये यांचे पीटीचे तास असायचे. पीटीच्या तासाला आम्ही या मुलांना शाळेचं काम चालू असताना तिथे न्यायचं आणि त्यांच्याकडनं आम्ही श्रमदान करून घ्यायचं. आता त्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी आठवतात का नाही माहीत नाही, पण त्या त्या इमारतीसाठी यांचा फार मोठा हातभार आहे. त्यांना दिलेले काही जे काही संस्कार असतील, आज तुमच्यासमोर हे विद्यार्थी जे काही उभे आहेत हा त्याचा थोडासा भाग असावा असा मला वाटतं. आता हे जालिंदर शिंदे म्हणा, जेजूरकर म्हणा, हे सगळे कोण राजकारणात आहेत, कोण इतर क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांनी आपापलं कुटुंब व्यवस्थित चालवलं आहे, समाजाची सेवा करतायत आणि आपण जे काही पूर्व ज्या शाळेतून शिकलो त्या शाळेचं आठवण म्हणून ते त्यांनी ते विसरलेलं नाही. त्यामुळे या 86च्या बॅचला मी धन्यवाद देतो आणि इथून पुढे त्यांना त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये, कारण सगळे जवळजवळ 50-55च्या दरम्यानचे आहेत, म्हणजे आणखी 4-5 वर्षांनीच ते रिटायर होणार आहेत. आता मला रिटायर होऊन जवळ 13-14 वर्ष झाली. त्यामुळे हे चांगल्या प्रकारे घालवावं, आहार विहार व्यायाम याच्या पाठीमागे लागावं आणि आपलं उर्वरित आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी मी त्यांना ईश्वरचरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.